नमस्कार माझ्या गोड मित्र मैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता सायंकाळचा टाईम झालेला आहे आणि 5:30 वाजलेले आहेत. आणि कसं आरोही खूप दिवसाची इच्छा होती तिची की अप्पे अप्पे करून दे मम्मा, अप्पे करून दे मम्मा. खूप दिवसापासून ते मला म्हणत होती, तर काही करून देत नव्हती. आणि कसं आता रव्याचे अप्पे करून देते म्हणली, पण दही पाहिजे रव्याच्या अप्प्यासाठी मिक्स करण्यासाठी. तर मी इथे गव्हाच्या पिठाचे अप्पे करणार आहे कणकीचे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल चॅनलवर ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस देखील करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर बघू शकता आता पूर्ण याचे मिक्स करून झालेलंच आहे. याच्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये मीठ, हळद थोडी टाकली, जास्त काही हळद टाकत नाही मी. आणि बारीक चिरलेले मिरची, कांदे आणि पत्ताकोबी बारीक चिरून टाकलेली आहे. तर मिक्स करताना मी काही व्हिडिओ काढलेली नव्हती, डायरेक्ट मी अप्पे बनवतानाच व्हिडिओ काढलेली आहे. तर बघू शकता आता या पात्रामध्ये टाकलेले आहे अप्पे पात्रामध्ये सर्व. आणि इथे माझे मुलं खेळून राहिलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे माझे मुलं डान्स करून राहिलेले आहेत. कसं मी त्यांना कधी कधी गाणे पण लावून देते, येथे बॉक्स आहे गाण्याचा, तर ते गाणे लावलेले आहे. आणि राम बघू शकता मस्त असं मस्ती करून राहिलेला आहे. तर काही जागा वगैरे सर्व झाडून झालेली आहे. तर फक्त राहिलेले कपड्याचे व्यवस्थित घड्या करायचे राहिलेले आहेत आणि जे बेडशीट आहेत त्यांना पण व्यवस्थित लावायचे राहिलेले आहे. तर अगोदर हे करून घेते म्हणली. पाऊस तर म्हणजे आता येत तर नाही, पण म्हणजे आता गेलेला आहे पाऊस, म्हणजे सकाळला आला पाऊस, दिवसभर म्हणजे पाऊसच होता, फक्त आता सायंकाळला काही येत नाही पाऊस, थोडं वातावरण बरंच आहे. तर हा पहिल्यांदा मी गव्हाच्या पिठाचे अप्पे करून राहिलेले आहे. तर पहिल्या स्टार्टिंगला कसं हे अप्पे जेव्हा मी काढायला जात होती तर निघतच नव्हते, असं चिपकल्यावानीच झाले होते आणि कोणकोणते अप्पे निघत पण होते. तर मी पहिल्यांदा करत आहे हे अप्पे गव्हाच्या पिठाचे, नाहीतर मी तर रव्याचे आणि दही मिक्स करून त्याचे अप्पे करत राहते, तेव्हा काही असं म्हणजे होत नाही. तर पहिल्यांदा करताय म्हणून फाटत असेल याचे, तर असो. तर बघूया कसे जमते तर हे अप्पे. तर मी पण हे अप्पे यूट्यूबवरच असं बघितली होती, तर तिथे पण गव्हाच्या पिठाचे अप्पे असं सर्च करून आलेला होता, म्हणजे दिसलेला होता व्हिडिओमध्ये. तर मी म्हणलं करून बघावं आपण पण ट्राय करून पाहावं जमते की नाही जमत, तर म्हणून मी प्रयत्न करून बघते. आता केली तर सर्व आता मिक्स, पण आता समोर बघूया जमते की नाही जमत. तर पहिल्यांदा अप्पे काढताना तर अप्पे थोडे म्हणजे तुटले, तर आरोहीने खाल्ले ते, म्हणजे निघले पण थोडे तुटल्याने झालेले होते पहिल्यांदा काढली तर. तर तिला दिली खायला, ते खाऊन पण राहिलेले आरोही. तर मग दुसऱ्यांदा टाकले अप्प्याचं बॅटर. तर मग आता हे दुसऱ्यांदा काढून राहिले, तर आता हे व्यवस्थितपणे निघून राहिलेले आहेत. पहिल्यांदाच थोडं कठीण वाटे काढायला की जमते की नाही जमत तर कणकीचे पिठाचे अप्पे. तर आता व्यवस्थित जमून राहिलेले आहेत आणि खायला पण खरंच चांगले लागत होते. मी पण खाऊन बघितली.
असं मोमोजवानी वाटत होते खायला पण, म्हणजे टोमॅटो सॉस सोबत छान वाटते खायला.
गव्हाच्या पिठाचे आणि हे रव्याचे अप्पे आहेत हे. तर दोघं बहीण भाऊ खाऊन राहिले.
काही
दे ना, थांबा, देत नाही. नाही आहे मिरची नाही असं. बघू शकता असं केलं मस्त बनलेलं. घे, <laughs> आवडते रामले. तर बघू शकता इथं मस्त तयार झालेले आहेत अप्पे. कसे वाटले अप्पे कमेंट करून नक्की सांगा. तिथं दोघे बहीण भाऊ मस्त खेळून राहिलेले आहेत, लासून पण राहिलेले आहे. असे मस्त अप्पे झालेले आहे, गव्हाचे पिठाचे अप्पे. राम, हा आता राम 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 गुड्डन आता रामले म्हणू दे. हा थांब थांब, त्याला म्हणू दे ना. म्हण राम, ए म्हणते तो, म्हण राम, म्हण ना. आता म्हणून नाही राहिला. ए कसं म्हणते? आता नाही म्हणत आहे. म्हण म्हण, असं बोट ठेव ना. पडशी त्याच्या अंगावर. चल उठा आता, उठा, दिवाण मला व्यवस्थित करू द्या. गुड्डन उठ, दिवाण कसा केली पूर्ण व्यवस्थित इकर वापर केलाय. 6:30. हो काय झाला का? वी वे वी वी म्हणजे व्हेजिटेबल. असं झालं, आता व्यवस्थित करून घेत असं. राम बोलते का? बोल ना. हॅलो
शुभ सकाळ माझ्या गोड मित्र मैत्रिणींना. तर कसे आहात, बरे आहात ना? तर बघू शकता इथे वेल लागलेला आहे टरबूजाचा, तर आणि टरबूज असं लागलेलं आहे एक. आणि आरेच्या पप्पांनी अशी टोपली लावलेली आहे, म्हणजे जास्त त्या वेलावर म्हणजे भार नाही झाला पाहिजे म्हणून टोपली लावलेली आहे. आणि त्या टोपलीवरती ठेवलेलं आहे टरबूज. आणि मस्त असं हिरवंगार वातावरण आहे. आणि वातावरण म्हणजे कसं पाऊस पण आता काही आहे नाही, तर मग नरम कपडे असल्यामुळे मी बाहेरच वाळू टाकलेली आहे. आणि वातावरण मस्त असं हिरवगार हिरवगार आणि मस्त थंड असं वातावरण आहे.
तरी ते बघू शकता गुड्डन मस्तपैकी झोपलेली आहे. तर 8:30 वाजलेले आहेत. आरोहीचे पप्पा गेले आहेत कामावरती आणि हे उठाचीच आहे, मस्त झोपलेले आहे. राम तर लवकरच उठला झोपेन, तो तर लवकरच उठते. आणि तिथं पूजा वगैरे केला आहे, त्यांची आंघोळ झाल्यावर ते पूजा करतातच. आणि मी ते पोळ्या लाटून ठेवलेली आहे, तर आता पोळ्या शेकून घेते.
तर मी आरोहीच्या पप्पांसाठी म्हणजे कसं टिफिनसाठी 4-5 पोळ्या टाकून दिलेली होती आणि बाकीच्या राहिल्या 4-5 पोळ्या. तर मग आता मग ते राहिलेल्याच होत्या. तर कसं राम उठला राहते तर मग त्याला पकडावं लागते आणि जेव्हा तो रडते तर त्याला पकडावंच लागते. तर मग 4-5 पोळ्या होत्या लाटून ठेवलेल्या आहेत, तर मी आता शेकून घेते. अगोदर मी त्याला पकडली होती, आता तो शांत आहे, खेळून राहिलेला आहे. तर आता पोळ्या शेकून घेते म्हणली. आणि आरोही झोपलेलीच आहे, तर होते तवर एक पोळ्या पण शेकून तिचे पण मग ब्रश वगैरे सर्व करून द्यायचं आहे. तर करून घेते पूर्ण पोळ्या. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा जा आणि छान असे कमेंट करत जा मला आणि सपोर्ट पण खूप करत जा आणि तुमच्या सपोर्टची खूप असं म्हणजे गरज आहे मला. आणि कमेंट करा नक्कीच, कारण की कसं तुम्ही जर जेव्हा मला कमेंट करता की तेव्हा पण असं वाटते की खरंच आपण चांगले व्हिडिओ बनवतो म्हणूनच आपल्याला चांगले कमेंट येते.
मस्त झोपले का राम? ABCD म्हण बरं. D E E E E E E E. O O ball. हा बॉलला मस्त टोपल्यामध्ये ठेवलेलं आहे रामनी आणि खेळून राहिलेला आहे ना राम. दही कसं करते, कसं दही करते, डोकं कसं मांडते, एकटाच खेळून राहिला. गुड्डन झोपले है ना, झोपले. झाला थकला? हां बॉल खेळ, थकला तर बॉल खेळून घे. हो हो बॉल. हाय कर, हाय रामू, बाय कर, बाय बाय हाय बो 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 बो. खेळ. हा काही नाही होत, स्ट्रॉंग होते पडल्यानं.
तर इथे बघू शकता आरोही पण उठलेली आहे आणि माझ्या पोळ्या पण करून झालेल्या आहेत. तर रामचे कपडे काही काढून काढून दिली, कारण की बाल्टीत पाणी ठेवलेला होता आणि त्या पाण्यासोबत खूपच खेळत होता तो आणि ओला पण झालेला होता, म्हणून त्याचे कपडे काढून दिलेले आहेत. तर आता त्याला कपडे पण घालून द्यायचे राहिलेले आहे. तर इकडे कसं आरोहीचा चायपोळीचा नाश्ता सर्व झालेला आहे आणि हे भांडे आहेत रात्रीचे आणि सकाळचे पण भांडे आहेत.
कुठं येते तू?
तर बघू शकता इकडे राम इकडे येऊन राहिलेला आहे माझ्याकडे.
नाही येऊ, नाही येऊ.
तर मी आता भांडे घासायला सुरुवात करते. तर एवढे भांडे का निघाले तुम्हाला कारण पण सांगते. कारण की कसं रात्रीला उशिरा झोपली मी, तशी तर उशिराच झोपते, कधी लवकर पण झोपते आणि कधी उशिरा पण झोपते.
तर कसं झालं ना, रात्रीचे भांडे मी काही सकाळला घासलीच नाही आज. म्हणजे कसं मी कधी पण झोपून उठते, अगोदर जागा झाडते, भांडे घासते, पण आज काही तसं झालं नाही. नेहमीप्रमाणे आज कामं काही झाले नाही. तर अगोदर भांडे घासते सकाळ उठल्याबरोबर, पण आज असं झालं नाही, कारण की उठल्याबरोबर मी आज स्वयंपाकाला सुरुवात केली. कारण कसं भांडे जर मी घासली असती आज तर यांना टिफिनच नाही दिली असती, कारण की उशीर पण खूप झालेला होता. 7 वाजले होते जेव्हा मी झोपून उठली तर, आणि हे जातात 8:30ला, म्हणून काही भांडे घासली नाही, कारण की मग उशीर जास्त झाला असता त्यांना आणि टिफिनही नाही नेला असता त्यांनी, म्हणून असं झालं. भांड्याला सुरुवात उशिरा होत आहे. आणि इकडे दोघं भाऊ बहीण मस्तपैकी खेळून राहिलेले आहे. आता मी पूर्ण भांडे घासून घेते. आता भांडे तर पूर्ण घासून झालेलेच आहेत, तर आता भांडे पण धुवून घेते. आणि दोघं भाऊ बहीण इथं माझ्याजवळ खेळत होते, मग त्यांना तिकडे अंगणामध्ये पाठवली आहे, म्हणजे थोडं वारलेलंच अंगण आहे, तर तिथं खेळून राहिले दोघंही जण. नाही तर समोर इथं राहिले तर आम तर पाणीसोबतच जास्त खेळत राहते. आणि अगोदरच त्यांना कपडे ओले करून ठेवलेलेच होते आणि रात्री पण बदलावाच लागतील त्याला कपडे ओले जर झाले तर. कसं सू वगैरे करते तर ओले करतातच लहान मुलं. तर तो मगाशी पाणी खेळला होता, तर त्यांना ओले केलेले कपडे, म्हणून त्याचे कपडे चेंज करून दिलेले आहे. तर आता बनियान घालून दिली त्याला आणि आंघोळ झाल्यानंतर आणखी त्याचे कपडे बदलवून देणार आहे. त्याचे कसं दिवसातून 5-6 असे कपडे बदलतेच, कधी कधीच बदलते, रोज असं नाही. जास्त म्हणजे कधी ओला झाला तेव्हाच होते तसं. तर आता पूर्ण भांडे असं आता मी धुवून घेते स्वच्छ पाण्याने. तर इथे माझे भांडे धुवून झालेलेच आहे. आता बाकीचे कामं राहिलेले आहेत. तर आता भांडे तर घासून झालेलेच आहे. तर आता टप वगैरे सर्व आता घासून घेते आणि बाकीचे राहिलेलं शेताळा पाणी कुकरमध्ये ते पण बाजूला नेऊन फेकून घेते. आणि ते बघू शकता माझे कुकर वगैरे सर्व घासून झालेलं आहे. तर कसं शितळा पाणी राहिलं तर मग मागं फेकते मी, कारण की कुठं बाहेर न्यावं लागते तिकडे थोडं दूरच, म्हणून मी ते साईडला तसं म्हणजे कचराच राहते तर तिथे फेकून देते, नाहीतर काकूकडे देऊन देते. त्याच्या म्हणजे घरी असं गाय आहे, पण ते दूर असे बांधतात, गाय घरी काही बांधत नाही. तर देते कधी कधी जर काही शिळा पाता राहिलं तेव्हाच. तर इथे आता बघू शकता भांडे पूर्ण झालेले आहेत. प्यायचा पाण्याचा घागरा पण असं घासून घेतलेली आहे. तर इथे आता झाडून घेते इथे. तर इथे माझे भांडे झालेले आहे. तर बघू शकता इकडे राम असं वाकू वाकून पाहून राहिलेला आहे आणि गोटा पकडून आहे हातामध्ये आणि गोटा टाकण्याचा प्रयत्न करून राहिलेला आहे तो पाण्यामध्ये. तर त्याला पाण्याचा एवढा छंद की सांगच नको.
पाणी नाही.
पाणी आणि गोटे आणि अगरबत्तीची काडी बारीकवाली तुळशीजवळची पूर्ण त्यानं काड्या गायब करून ठेवल्या. म्हणजे कसं त्याला एक ना एक काडी भेटतातच, त्यालाच भेटतात, माहीत नाही कसं काय माहीत नाही, पण तो काडी नाही तर गोटा पकडून राहते. तर जास्त प्रमाणात तो अगरबत्तीची बारीक अशी तुळशीची काडी राहते ना, म्हणजे तुळशीला आपण लावतोच अगरबत्ती, तिच्या काड्या काढते तो अगरबत्तीच्या ना पकडून राहते, हातामध्येच धरून राहते. करत काही नाही, तोंडात वगैरे काही टाकत नाही अगरबत्तीच्या काड्या, पण असं धरून राहते, हातामध्येच पकडून राहते. तो काड्याचा गोट्याचा खूप छंद आहे त्याला रामला, आणि पाण्याचा पण छंद, आणि बाल्टीमध्ये उभं राहण्याचा पण प्रयत्न करते, बाल्टीमध्ये पाय टाकण्याचा प्रयत्न करते, पण मग त्याला बघतच राहावं लागते.
झाला का करताय? चला लवकर चला, चल मी चालली. राम बाय बाय, मग चल बाय. नाही मी जाते. ना ना नाही मी चालली, बाय. गोटा फेकून मारते. मारू का? हा चल, हा चल आंघोळ करायची, चल आंघोळ करून देतो, चल. का आणली? चला चलो चलो.
कचरा कचरा लोकांना कचरा दे.
हाय सर्वांना, आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आता पूर्ण कामं झालेले आहे, पूर्ण आवरून घेतलेली आहे. फक्त आता भातभाजीची गंज राहिले घासायची आणि जेवणाचा ताट राहिला, जेवण तर झालेलाच आहे. आणि बघू शकते इथं राम झोपलेला आहे, आता मस्त झोपून गेला. गुड्डन पांघरून दिला टावेल आणि ते कपडे आहेत ते वाळलेले घड्या करून घेते. आणि आरोहीला काही अंगणवाडीमध्ये नेऊन नाही दिली, कारण की पाऊस सुरू झाला, नेऊनच नाही दिली. तर मला श्रम कार्ड अपडेट करायला जायचं होतं, तर पाऊस पण येत आहे आणि पावसात जाणं काही शक्य नाही लहान मुलांना, कारण की पावसात गेलं तर आणखी तब्येत पाणी सर्व बिघडून जाईल, म्हणून काही पावसात <laughs> नेत नाही ते दोघाला. तसं नाही करायचं, गंदी आहे का तू? तर हाय करून घे. गुड्डनने केस कापले, बघू शकता तुम्ही कशी दिसून राहिली, कमेंट करून नक्की सांगा. छान अशी दिसून राहिली, गोल गोल गप्पा. <laughs> आणि कपडे पण झाले आहेत माझे, कपडे पण धुवून घेतली, पण काही कपडे काही वाळत नाही. तर बघू शकता पाऊस येत आहे बारीक बारीक. बारीक. हा कुठं साबण नाही आणली तिथून? साबण नाही आणली? हां. तर आता सर्व हे व्यवस्थित करून घेते. इथून ते झालं तर कपडे उचलून घेते. आणि ते काकू वगैरे सर्व गावाला गेले तर पूर्ण सोनं सोनं वाटून राहिलेलं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे बघू शकता, तर आरोहीचे पप्पाचे कपडे पूर्ण इथे म्हणजे यांनी काढलेले, तर फक्त पॅन्ट आहे, कारण की ते वाळलेला नव्हता, नरम आहे म्हणून ठेवली इथं. तर हे इथं ठेवलेले आहे. काही बघू शकता पूर्ण ओला ओलाच झालेला आहे. इथून पूर्ण भिंतच ओली झालेली आहे, पूर्ण भिंत.
असा ओला झालेला आहे. तर भिंत तिथून घेईन म्हणून ते ओला पण राहते, म्हणून त्यांनी ते काढून ठेवलेले आहे तिथून शर्ट वगैरे सर्व आणि वरणावरती ठेवलेलं आहे. आणि ते भांडे राहिले ठेवायचे दिवाणामध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
उपले.
तर बाय बाय कर गुड्डा, बाय बाय कर ना, बाय बाय. पुन्हा भेटू मग छान अशा व्हिडिओमध्ये.
पुन्हा भेटू छान
<laughs> Bye bye.
म्हणते. Bye bye.